नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dhivare Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सिक्स स्टँडर्डचा आत्ता झालेला पायाभूत चाचणीचा पेपर. तर मग आपण मागचा जो पायाभूत चाचणीचा जो पेपर झाला आहे तोही आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तर अशा पद्धतीने पेपर येतात किंवा तुमची परत एक्झाम असेल तेव्हा क्वेश्चन पेपर तुम्हाला अवेलेबल आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर सर्वांनी बघून घ्या, सॉल्व करून टाकलेली आहे. ठीक आहे, तर मग आता सध्या जो पायाभूत चाचणीचा पेपर झालेला आहे तर तो आज आपण बघणार आहोत. तर याचा क्वेश्चन नंबर थ्री आहे, सोडवा. इथे दिला आहे बासष्ट हजार नऊशे पस्तीस ही संख्या अक्षरात लिहा, तर ती आपण अक्षरात लिहून घेतली आहे. आणि ब आहे सात लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे त्रेचाळीस अधोरेखित अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक काढा. आता ही आहे दश दश हजार स्थानी आणि हे आहे दशक स्थानी. तर मग आपण त्याचं लिहून घेतलं, ही दश हजार म्हणजे ही नव्वद हजार होते आणि ही दशक स्थानी येते म्हणजे ही चाळीस होते. मग नव्वद हजारामधून आपण चाळीस वजा केल्यावरती आपल्याला हे उत्तर मिळतं एकोणनव्वद हजार नऊशे साठ हा आहे त्या दोघं संख्यांमधील फरक आहे. ठीक आहे, इथे खाली दिला आहे बेरीज करा, तिथे केली आहे आपण वजाबाकी ही देखील केली आहे, तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे, इथे दिला आहे आपल्याला सोडवा म्हणून, तर इथे मायनस सात अधिक पाच दिला आहे, मायनस प्लस हे मायनस होईल. इथे मायनस सात वजा पाच दिलेला आहे म्हणजे हे वजा वजा हे अधिक होतील. इथे दिला आहे अधिक सात अधिक वजा पाच दिलेला आहे, तर हे अधिक वजा वजाच होतील. आणि इथे ड प्रश्न विचारला आहे, एका प्रदेशात प्रदेशाचे दिवसाचे तापमान साठ डिग्री सेल्सिअस असते तर रात्री दिवसापेक्षा दहा डिग्री सेल्सिअसने कमी होते, तर त्या ठिकाणचे रात्रीचे तापमान किती असेल? तर दिवसाचे तापमान हे सात अंश सेल्सिअस आहे आणि रात्रीचे दहा अंश सेल्सिअस आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, रात्रीच्या तापमानातून दिवसाचे तापमान हे वजा करावं लागेल, म्हणजे लहान संख्येतून मोठी संख्या वजा होते म्हणून इथे वजा तीन अंश सेल्सिअस उत्तर येतं, म्हणून रात्रीचे तापमान हे आपले वजा तीन अंश सेल्सिअस असणार आहे. ठीक आहे, आता क्वेश्चन नंबर पाच आहे, इथे सोडवा म्हणून तीन दोन छेद पाच अधिक तीन एक छेद पाच दिला आहे. आपल्याला इथे छेद समान करण्याची काही गरज नाही आहे, तर आपण इथे पाच गुणिले तीन गुणिले अधिक तीन दोन केला आहे आणि इथे दोन गुणिले पाच अधिक एक करून आणि आपण हे उत्तर काढले, म्हणजे इथे सतरा अधिक अकरा येतात म्हणजे अठ्ठावीस छेद पाच हे उत्तर येतं. इथे दिलं आहे आपल्याला पाच एक छेद तीन आणि तीन दोन छेद तीन. आता मग हे गुणिलेलं आहे तर मग पाच हा वरती घेतला आपण, पाच छेद तीन येतं, इथे तीन दोन्ही सहा, सहा त्रिक सहा छेद तीन येतो. तर इथे पाच छेद तीन वजा सहा छेद तीन आहे बरोबर इथे वजा एक छेद तीन हे आपलं उत्तर येतं. ठीक आहे, खाली गुणाकार दिलेला आहे तर बेत्रिक सहा आणि तीन चौक बारा येतं. इथे भागाकार दिला आहे तर मग आपण ही दुसरी संख्या आहे ती व्यस्त स्वरूपात घ्यायची आहे, म्हणजे तीन डिनोम छेदस्थानचा अंक वरती जाईल आणि वरचा जो अंक आहे तो खाली येईल. मग यांचं काय होईल, मल्टिप्लिकेशन तीन एक तीन आणि बेदुने चार, अशा पद्धतीने हे उत्तर येतं. ठीक आहे, इथे दिलं आहे खालीलपैकी सर्वात मोठी संख्या दर्शवणारा पर्याय चौकटीत लिहा, तर आपण इथे टिक केलेला आहे, इथे सोडवा म्हटलेलं आहे. आणि लास्ट आहे ते इथे दिलं आहे सोडवा दोन पॉईंट पाच भागिले शून्य पॉईंट पाच, तर मग आपण इथे दोन पॉईंट पाच गुणिले दहा केलं आणि इथे शून्य पॉईंट पाच गुणिले दहा करून आपण त्याचा दशांश अपूर्णांक काढून घेतला आहे, नंतर भागाकार केला आहे पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, तर उत्तर आपलं पाच हे येतं. खालीलपैकी इंग्रजी कॅपिटल अक्षरांचा सममिती अक्ष काढा. आता सममिती अक्ष म्हणजे काय, त्याचा अर्धा भाग. हं, मग आपण हा एचा असाही काढू शकतो, बीचा असा काढू शकतो, एचचा असा म्हणजे डावी साईड उजवी साईड, याची खालची वरची साईड, आणि एक्सचा असाही काढू शकतो किंवा असा क्रॉसमध्येही करू शकतो किंवा असा निम्मा निम्माही करू शकतो, आणि याचा असा किंवा असा, अशा दोन पद्धतीने आपण याचा सममिती अक्ष काढू शकतो. ठीक आहे, तर आता इथे दिलेले आहे खालील संख्या दोन तीन चार पाच आणि नऊ यांपैकी कोणत्या संख्येने विभाज्य आहेत ते त्या संख्येपुढे चौकटीत लिहा. तर मी हे लिहिलेलं आहे, सर्वांनी ते बघून घ्या. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दहा आहे, मसावी काढा. चौतीस आणि अठ्ठेचाळीस याचा मसावी हा सोळा येतो. दुसरा आहे इथे लसावी काढा, आठ आणि बारा, आठ आणि बारा याचा लसावी चोवीस येतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. Thank you.